सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक एकशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक सातशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एक्केचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक तीन हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.